नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, अर्नव तीन मुलींसोबत आलेला असतो आणि प्रत्येकीची ओळख करून देत असताना तो म्हणतो की एक ही आहे जिने नर्सिंगचा कोर्स केलेला आहे आणि ती डिप्लोमा इन नर्सिंगमध्ये आहे, दुसरी ही ग्रॅज्युएट आहे हेल्थ केअरमध्ये आणि चांगल्या पोस्टवरती कामाला देखील आहे. त्यानंतर तिसरीची ओळख देखील तो करून देतो. मामा म्हणतो, अरे ठीक आहे, पण तू यांची ही जी काही ओळख परेड केली आहे ती कशासाठी केली आहेस, कशासाठी चालवलं आहेस तू हे सगळं आम्हाला समजेल का, काय चालवलं आहे तुझं? अर्नवला असं विचारल्याबरोबर तो म्हणतो, मामा मी जे टोटल क्वालिफिकेशन सांगितलं आहे ना त्यावरून तुला आयडिया आलीच असेल ह्या किती वेल क्वालिफाईड वेल क्वालिफाईड आहेत आणि खूप मॅच्युअर आहेत त्यांच्या वर्कमध्ये, ऑलरेडी त्यांना खूप असा एक्सपिरियन्स आहे. ठीक आहे, यासाठीच मी सांगतो आहे की तिघींपैकी एकाला आजीची केअरटेकर म्हणून तुला अपॉइंटमेंट करायचं आहे. तू या तिघींपैकी कोणालाही कर किंवा या तिघींशीही बोलून जे योग्य असेल तिला तू अपॉइंटमेंट देऊ शकतो. अदरवाईज जर या तिघी तुला आवडल्या तर यांना तू ठेवू शकतोस, मला काही इश्यू नाही आहे, असं तो मामाला म्हणतो. इतक्यात आजी उठते आणि म्हणते, अरे चिंटू काय चाललेस, तिघींना कशाला बोलवलंस, ईश्वरी आहे ना माझी काळजी घ्यायला, मग तू यांना कशाला नवीन अपॉइंटमेंट करतो आहेस? तो म्हणतो, नाही नाही, हे बघ मला तेच तर कळले ना नक्की काय आहे, म्हणूनच मी यांना अपॉइंट करतो आहे. इतक्यात ईश्वरी देखील तिथे आलेली असते. सर्व काही तिने ऐकलेलं असतं. तिच्या चेहऱ्यावरती पुन्हा उदासीनता आलेली असते. आजी म्हणते, ईश्वरी अगं ये बरं, बरं झालंस तू आली, इकडे इकडे. ईश्वरी येते आणि म्हणते की काय झालं आजी? तेव्हा आजी म्हणते, हे बघ चिंटूने मला केअरटेकर म्हणून दुसरी कोणतीही मुलगी आणलेली आहे, ईश्वरी आहे ना माझ्यासोबत, ती अगदी व्यवस्थित काळजी घेते, माझं सर्व काही बघते ती, ईश्वरीशिवाय मला दुसरं कोणीही नको आहे, असं ती लगेच सांगते. आणि अर्नव म्हणतो की ईश्वरीकडे काय आहे, कोणत्या प्रकारचा कोर्स आहे, तिच्याबद्दल काळजी तुला इतकी का काळजी आहे, तुझ्या तब्येतीबद्दल कोणता हेअर हेल्थचा हिने कोर्स केलेला आहे का, कोणती डिग्री आहे का, किंवा हिला एक्सपिरियन्स आहे का, सांग मला. तो रागातच आजीला विचारतो. ईश्वरी गप्प बसलेली असते. आजी म्हणते, हिने नसेल कोणता कोर्स केला, परंतु ती मला सर्वात जवळची आहे आणि माझी काळजी घेण्यासाठी अशीच मुलगी मला हवी होती जी मला समजून घेऊ शकेल, माझ्या घरची वाटणारी, माझ्या जवळची, आणि त्यामुळेच मी तिला अपॉइंटमेंट केलं होतं. चिंटू म्हणतो की एक गोष्ट लक्षात घे आजी, या तिन्हीपैकी तुला एकीला अपॉइंटमेंट करायचं आहे. तिघीही मुलींना तो सांगतो की you may live नाव, असं म्हणून त्यांना बाहेर जायला सांगतो. आजी म्हणते, हे बघ तुझं मी ऐकून घेणार नाही चिंटू, हे सगळं का करतोयस तू, मला अजिबात पटलेलं नाही, ईश्वरीशिवाय मला दुसरं कोणीही नको आहे. तो म्हणतो, हे बघ तू हट्ट करू नकोस, हे ऑलरेडी क्ले एक क्लेरिफाईड रिझन दे मला की तुला ईश्वरी का हवे, एक तरी रिझन आहे का तुला? Why only Ishwari you want, just tell me your answer in one line, okay, I am just waiting here for your answer, असं तो त्याच्या आजीला बोलत असतो. आणि आजीकडे कोणत्याही गोष्टीचं उत्तर नसतं आणि तो म्हणतो की हां मला आता समजलं, लावण्या आणि माझी जवळीकता निर्माण व्हावी, आमच्यामध्ये प्रेम निर्माण व्हावं म्हणून ती हिची अपॉइंटमेंट केली होतीस ना, का करतेस तू आजी हे सगळं, मला लावण्या आवडत नाही आणि हेच रिझन आहे.
की लावण्याचं प्रपोजल मी नाकारलं आहे, लावण्या माझ्यासाठी योग्य नाही असं तो जोरजोरात ओरडून आजीला सांगत असतो. आणि ईश्वरी बिचारी तिथेच थांबलेली असते आणि ती हे सर्व पाहत असते. आणि तो म्हणतो की हिच्याकडे कोणती डिग्री नाही, कशाला हिला कामावर ठेवायचं आणि मी माझ्याकडे कोणत्याही हिला कशाला कामावरती ठेवायचं असं म्हणून तो म्हणतो उद्यापासून तू कामाला येऊ नको, आम्हाला इथे गरज नाही आहे. ईश्वरी देखील त्याला उत्तर देते आणि म्हणते ठीक आहे, माझ्याकडे कोणतीही डिग्री नाही, पण मी एक नक्की सांगू का, आजींची सगळ्यात जवळची जबाबदारी मी अगदी मनापासून घेत होते. इथे फक्त कामच नाही तर माझी मन देखील इथे गुंतलेलं होतं. मनाला खूप माझं दुःख झालेलं आहे आणि कोणी हर्ट न होऊ नये यासाठी मी प्रयत्न करत होते. माझ्याकडून त्रास झाला याच्याबद्दल खरंच सॉरी असं म्हणून जड अंतकरणाने रडत रडत निघालेली असते. सर्वांचा बाय घेते आणि रडते, डोळ्यामध्ये खूप अश्रू असतात. बाहेर जाते तर तिच्या उंबऱ्याला तिचा सँडल लागतो आणि ती थोडीशी खाली पडलेली असते. इतक्यात धावत धावत अर्नव हा तिथून येतो आणि तिला सावरतो. तिचा हात तिच्या हातामध्ये घेतो आणि घट्ट मिठी मारतो तिला आणि ती खूप रडत असते. हात लावून तिला ईश्वरीला तो उठवतो आणि म्हणतो की उठ उठ, बरी आहेस ना तू, असं तो तिला म्हणतो. आणि ईश्वरी त्याच्या हातामध्ये प्रेमाने हात देते आणि पाहते तर काय, हा अर्नव असतो. ऑलरेडी त्याने तिला कामावरून काढून टाकलेलं असतं, तरी देखील ईश्वरी म्हणते की काही गरज नाही आहे सर, मी स्वतःचं स्वतः सगळं काही सांभाळू शकते असं म्हणून अर्णवच्या हातामधील हात ती बाजूला करते आणि त्याच्याकडे पाहते आणि तिथून निघू लागते. तर अशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळालं अर्णवने ईश्वरीला नोकरीवरून काढून टाकलेलं असतं, परंतु कुठे ना कुठे त्याच्या मनामध्ये ईश्वरीसाठी फिलिंग्ज असतात, त्या आज आपल्याला नक्कीच पाहायला मिळाल्या. तर येणाऱ्या एपिसोडसाठी कनेक्टेड राहा.